कन्या राशीचा आजचा दिवस कसा जाणार आहे? स्वामी समर्थ काय सांगत आहेत? बाळा, आजचा दिवस विचारांनी भरलेला पण योग्य निर्णय देणारा आहे. स्वामी समर्थ सांगतात, आज तू जे काम मन लावून करशील त्यात यश निश्चित आहे. थोडा संयम ठेवला तर मोठी अडचणही सहज सुटेल. आजचे संकेत. काम, शिक्षण. थोडा ताण जाणवेल पण मेहनतीचं फळ मिळेल. वरिष्ठ किंवा शिक्षक तुझ्या कामाची दखल घेतील. पैसा. खर्चावर नियंत्रण ठेवलं तर आर्थिक स्थिती सुधारेल. जुनी अडकलेली रक्कम मिळण्याचा योग. नातेसंबंध. गैरसमज टाळा. शांत बोलणं आणि ऐकणं आज खूप महत्त्वाचं आहे. आरोग्य. थकवा जाणवू शकतो. वेळेवर विश्रांती घे. स्वामी समर्थांचा संदेश. बाळा, घाई नको करू. आज संयम हा तुझा खरा मित्र आहे. मन स्वच्छ ठेव, कर्म प्रामाणिक ठेव. मी तुझ्या पाठीशी आहे. आज श्री स्वामी समर्थांचे नाव अकरा वेळा मनात म्हणा. मन शांत होईल आणि मार्ग आपोआप सापडेल. स्वामी समर्थ सांगत आहेत, आजचा दिवस तुला शिकवण देणारा आहे. तू ज्या गोष्टीसाठी काळजी करत आहेस त्याचं उत्तर आज किंवा लवकरच मिळेल. कामात अडथळे येतील, पण तुझा संयम तुला पुढे नेईल. मनावर ताबा ठेव. शब्द जपून वापर. पैशाच्या बाबतीत घाईचा निर्णय टाळ. थोड थांब. योग योग्य वेळी जुळून येईल. स्वामी म्हणतात, बाळा, मी तुझी परीक्षा घेत नाही. मी तुला घडवत आहे.